एका छोट्याशा गावात शांत निवांत वातावरणात एक गरीब माणूस राहत होता. त्याचं नाव होतं रामू. रामूचं कुटुंब अत्यंत गरीब होतं. त्याच्या कुटुंबात त्याची बायको, दोन लहान मुलं आणि एक वृद्ध आई-वडील होते. रामू दिवसभर शेतात राबराब राबायचा आणि त्यातून जेमतेम कुटुंबाचा गाडा ओढायचा. एके दिवशी पावसाळा नुकताच सुरू झाला होता. आभाळ पूर्णपणे भरून आलं होतं आणि कधीही जोरदार पाऊस येण्याची शक्यता होती. रामू नेहमीप्रमाणे शेतात काम करत होता. त्याचवेळी त्याला एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. रामू आवाजाच्या दिशेने धावला. त्याने पाहिलं तर एका झोपडीजवळ एक लहान मुलगा साधारण पाच सहा वर्षाचा एका झाडाखाली बसून रडत होता. त्याच्या अंगावर फाटलेले कपडे होते आणि तो खूप घाबरलेला दिसत होता. रामूने विचारलं, काय झालं बाळा, तू इथे काय करतो आहेस? त्या मुलाने रडत रडत सांगितलं, मी माझ्या आईवडिलांपासून हरवलो आहे, मला घरी जायचं आहे. रामूला त्या मुलाची दया आली. त्याने त्याला उचललं आणि आपल्या घरी घेऊन गेला. घरी गेल्यावर रामूने आपल्या बायकोला आणि आईवडिलांना त्या मुलाबद्दल सांगितलं. सुरुवातीला कुटुंबाला चिंता वाटली. त्यांची स्वतःची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. अशात या मुलाचा सांभाळ कसा करायचा? पण रामूचा स्वभाव खूप दयाळू होता. त्याने सगळ्यांना समजावलं, आपण या मुलाला मदत केली पाहिजे. त्याच्या आईवडिलांचा शोध लागेपर्यंत आपण त्याला आपल्या घरीच ठेवूया. सगळ्यांनी रामूच्या या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यांनी त्या मुलाला खाऊ पिऊ घातले, त्याचे कपडे बदलले. मुलाला थोडं बरं वाटलं. रामू आणि त्याच्या कुटुंबाने त्या मुलाची खूप काळजी घेतली. त्यांनी गावात आणि आसपासच्या परिसरात त्या मुलाच्या आई वडिलांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. काही दिवसानंतर पावसाळा ओसरला. मुलाला रामूच्या कुटुंबाबरोबर राहून खूप आनंद झाला होता. रामूचे कुटुंबही त्या मुलाबरोबर खूप प्रेम करत होतं. एके दिवशी अचानक त्या मुलाचे आई वडील त्याला रा शोधत रामूच्या घरी आले. मुलाला पाहून आईवडिलांना खूप आनंद झाला. त्यांनी रामूचे आणि त्याच्या कुटुंबाचे आभार मानले. जाताना मुलाच्या आईवडिलांनी रामूला भरपूर पैसे देण्याचा प्रयत्न केला, पण रामूने ते स्वीकारले नाही. त्यांनी सांगितलं, आम्ही तुमच्या मुलाची मदत केली, यातच आम्हाला खूप आनंद आहे. रामूची ही गोष्ट गावात पसरली आणि नातेवाईकांमध्ये त्याची खूप प्रशंसा झाली. रामू आणि त्याच्या कुटुंबाने दाखवलेली माणुसकी पाहून सगळेच भारावून गेले. कथेतील बोध: परिस्थिती कितीही कठीण असली तरी इतरांची मदत करणे हे सर्वात मोठं कर्तव्य आहे आणि माणुसकीच्या नात्याने जोडलेले हृदय नेहमीच इतरांसाठी प्रेरणादायी ठरते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.